तू धक्का लावू नको आता, तिकडे जा पळ.
फोटो
हो,
या
धक्का लावू नको.
काय म्हणणे?
ब्लेड कसं आणलं हो? ते ह्याच्यात ठेव. आणि त्याच्यात ठेव. वर ठेवलं, खाली ठेव. आणि मोबाईल चला तू गेम खेळ. तू माझ्या सरून बच्च्याचा मोबाईल पाडायचा. त्यांना नाही पाडला, तुझ्याच पडला हातात माझ्या. तो थोडा धक्का लागला तरी पडते.
ती एक स्टँड हे झाले, एका साईडचं मावणी फोडलंय, ते बस नाही नीट.
तो इकडे तर त्याला गाडी पळली.
नाही.
मागं अडकले. जाऊ दे, जाते.
नाही नाही.
जाऊ दे. तू सगळे
कुठले ना?
तरी
अभ्यास नाही रे, लगे डावा बसतोय. हा,
केला.
अभ्यास करायला लावले की झाला म्हणतोय.
आई आई सगळं
काय काय ती ती पप्पा आणि मम्मी आल्या चुरायचंय ना. हा, मग जरा थांब ना, जरा दम काढावं. नमस्कार बोला.
कालवा करू नका.
बोला बोला, नमस्कार बोला.
काय बोलू? हा मग नका बोलू. माऊली हसते आमचा बघा. नका बोलू मग. सगळीच कशी चेष्टा करायला लागलेत माझी. हा बोला, कमेंट करा, कोण कोण आहेत बोला. तर आज गाण्यांच्या भेंड्या बोलायच्या म्हणून तर बोललो, काय बोलू हो का? माऊलीला आमच्या किती हसा येत आहे बघा.
मी पण खेळतो गाण्याचं भेंड्या.
आज गाण्यांच्या भेंड्या खेळायच्या, गाण्यांच्या भेंड्या.
मी पण मी पण मी पण आई आई मी पण आई मी पण खेळतो गाण्याचं भेंड्या.
कुठे आहे यश माऊली? ही बघा माऊली आहे तिथं बसलाय सायकलवर
मी मी
आणि यश आहे इथं.
चला आपण गाण्याचे भेंड्या भेंड्या खेळू. मी पण आहे.
अरे वा, बोला. माऊलीला लय हसा येतंय आमच्या, बोला म्हणलं की. कांद्याची पात <laughs> उद्या सकाळच्या डब्याला कांद्याची पात. त्याला काम करत करत बोलती मी तुमच्यावर. बोला या सगळे पटपट पटपट या. माऊली जेवलास का तू? नाही नाही, हा माऊलीच झालंय जेवण, त्याला चारले पेज भात चारलाय, अजून नंतर खाईल थोडस काय,
चला सा रे ग म.
दूध पाजले.
कोणाला पुढे बोल.
ए येडायस का? येड्यावर का हसतोय? येड लागले, येड लागले तुला, येड लागले, येड लागले. हसा येड्यावानी, येड्यावानी हसतोय. ए पागल झाला का?
बाबा काय बाबा काय
म्हणे
यश भाईचा अभ्यास चालू आहे. नाही नाही, अभ्यास झालाय,
बाबा मी
आले
अभ्यास झालाय, बसलाय,
आले.
आले तर आलो म्हणा. आले
अभ्यास करून बसलाय.
बाबा मी आले.
आले नाही, आलो.
बाबा कसं व्हायचं? बाबा.
लोकांच्या लाईव्हला पण जात जा. हो का? बर बर बर. कुणाच्या जाऊ लाईव्हला? कुणाच्या जाऊ लाईव्हला?
कसं व्हायचं?
मारणार तुला आता होत्या बोल.
मग लोक येत असतात. हो का? बरं बरं बर बर बर.
कसं व्हायचं?
हा. हा.
शिवदादा नमस्कार. हा शिवदादा, बरं बरं बरं, तुमच्या लाईव्हला येत्या.
बघ. तुला आणलं का त्याने?
तुम्ही येताय म्हणल्यावर तुमच्या ला ए कालवा, तुम्ही ये म्हणल्यावर तुमच्या लाईव्हला यायला पाहिजे ना. नाहीतर बघ एकटंच रामकृष्ण हरी. हो मग काय तर. लाईक डन, धन्यवाद शिवदादा. झालं का जेवण का दुकानवरच आहे? येते जसं वेळ मिळेल तसं मी पण लाईव्ह घेते शिवदादा, आणि दुसऱ्याच्या पण लाईव्हवर जाती, पण नाही आपल्या लाईव्हवर कोणी येत नाही. ती येत आता लाईव्हवर आपल्या कोण. थोड्या वेळ असते आपली लाईव्ह, कधीतरी घेते मी, जास्त नाही, रोज रोज नाही घेत मी लाईव्ह. लोकांच्या यायचं म्हणजे लोक पण येतील हो का? बर बर बर, तरच लाईव्हला माझा येते. हो बरोबर आहे, पण कोण येत नाही ना लाईव्हला, काय करायचं? त्यामुळे मी लाईव्ह पण घेत नाही शिवदादा, जास्त लाईव्ह पण घेत नाही.
येत.
मस्त सगळ्याच्या लाईव्हला जाते, माझ्या लाईव्हला कोण नाही येत. थोडा वेळ का होईना जाते मी लाईव्हला. बरोबर आहे तुमचं,
हा.
पण कुठनं आणायची बळच उग माणसं सांगा.
आता कसं आता कसं
हा. आता कसं?
ए कशाला काढलंय ती?
आता कसं?
पाच मिनिटं येत नाहीत लाईव्हला आपल्या, लगेच जाते आली तरी.
आता कुठेतरी लागेल. आता
ए काय करतोय माऊली? एक बार जाओ. हाँ जाती हूँ जाती हूँ, सबके लाइव जाती हूँ.
सहा.
शिवाजी आपको सबस्क्राईब किया है. शिवदादा, रितेश दादाने तुम्हाला सबस्क्राईब केले. रितेश दादाचं तर नुसत्या गेमच असतात. काय ती गेम बघत बसू का मी? त्या गेम लावून बसतेत आपलं
गेम फ्री फायर फ्री माणसं पाहिजे ती ना गोळ्या मारते ती फ्री फायर
लाईव्हला. हो.
सहा.
फायर आणि ते म्हणलं गाण्याचं गंडे करणार होती.
एक.
होय?
सहा.
काय नाही तुमचं ते दोन वीस जाऊ मला जर साप पडलं.
आता कसं आता कसं
आता असं
असं
परवा की
बरोबर.
भाजी लय होणार नाही बरं का, बारीक पेंडी आहे. हम्म, काय करू माऊली, मला तुमच्यासारखी लाईव्ह करता येत नाही, शिकेन हळूहळू.
तिने काय काय पुढे जाऊ
हो का? बरं बरं. आता ती गेम लावून बसता ती नाही, गेम नाही तसलं आवडत मला काय गेमन फिमन.
पुढचा कशाचा मास्तर थांब
तुम्हाला
आमे माऊ.
दोन्ही पण बाहेर असते.
अशीच घ्यायची ना लाईव्ह, जमत कशी नाही? वेळ असेल तेव्हा घ्यायची हो रितेश भाऊ.
तुझं आणतोय
हो.
आमच्या घरी हा बरं लाईन
ती गरज नाही रे आता.
आता एकटी गरज आहे.
दोन.
हो माऊली.
दोन.
लाईव्ह
नाही नाही, जा सगळं आहे आहे.
कमेंट आपलीच एक वाढेल.
चल.
तुमचा झाला का वॉच टाइम? हो झाला ना, हो झाला झाला.
हं?
<laughs> तेव्हा का हसते ती घरातली बी. झाला. कशाच वॉच टाइम पुराण काय?
बँकेत ठेवायला पैसा जागा नाही.
त्या पहिल्या चॅनल वर व्हायना वॉच टाइम, म्हण ही चॅनल खोलला तर ह्याच्यावर बी अजून व्हायना. बँकेत ठेवायला जागा नाही युट्यूबचे पैसे.
नक्की.
मग गाडी कुठं अडली?
चला.
पैसे ठेवायला जागा नाही. कशाच रितेश दादा वॉच टाइम वाढा ना त्या चॅनलचा पण. ये
नक्की माव.
एक हजार झाला, एक हजार ह्या चॅनलचा पण आत्ताशी एक हजार तास. अजून कुठले कुठल्या जायचं तर ती मागच्या महिन्याचं लगे कट होत्यात, पुढच्या महिन्यात वाढले की मागच्या महिन्याचं कट होते ते. तीन हजार अजून बाकी, तीन तीन हजार. तुमचा किती झाला? तुम्ही सारख्या लाईव्ह घेता, तुमच्या वाढला असेल. तुमची रात्रीची चालू असती लाईव्ह उशीर. गपणार आहे माव.
बरं.
ओ ह्याला मागे घ्या, हळूहळू पुढे करायला लागला, हळूहळू पुढे करायला लागलं, पाडायचं.
नक्की माव. आता असतं. एक एक दोन तीन, चार.
ती दुसरा चॅनल वाढना कट होतय म्हणून तर मी बंद केला, हा चालू केला. तर ह्याचं पण वाढना, बघणार ह्याचं बी चार सहा महिने, नाही तर हा पण बंद करून टाकणार, सगळं बंद करायचं. चाललं नीट तर ठीक, नाही तर करायचं बंद, जाऊ द्या मरू द्या. वैतागली मी पण आता. काय एवढं व्हिडिओ टाका ही टाका, पण काहीच व्हाय नाही. माझा वॉच टाइम सहा हजार पाचशे शहाण्णव झाला आहे. आता मला सबस्क्राईब पाहिजे.
एक दोन तीन चार.
सबस्क्राईब एक हजार झाले नाहीत का? एक हजार सबस्क्राईब झाले नाहीत तुमचे? वॉच टाइम वाढलाय तुमचा. मग उलट जादा झाला वॉच टाइम तुमचा, दोन हजार.
चांगला वाढलाय की मग. कस काय बरं लाईव्ह मुळे संध्याकाळच्या लाईव्ह नाही अजून. मग ही काय आहे, सहा हजार पाचशे शहाण्णव झाला म्हणजे काय, किती झाला?
गरम होते बाबा इकडे.
दुसरं कोण बघतंय बरं, बोला की. वॉच टाइम पूर्ण झाला, फक्त सबस्क्रायबरची वाट बघत आहे. हो का, बरं बरं झालं बरं झालं. आमचा वॉच टाइम वाढाना, सबस्क्राईब वाढले पण वॉच टाइम वाढना. सबस्क्राईब झाले एक हजाराच्या वर झाले, वॉच टाइमच व्हाय नाही.
हम्म.
वाढवा की सबस्क्राईब बी आता जरा, व्हिडिओ ही टाकत जा सारखी सारखी. आज जेवण काय स्पेशल? आज वय मटकीची आमटी, बाजरीची भाकरीन भात. काय नाही स्पेशल, साधच आहे. अय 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 उचापती इकडं हो, हो इकडे.
बाहेर येऊ मेला तरी काय.
ही उद्याची तयारी चालली कांद्याच्या पातीची.
पुढे गेला तरी पुढे आला नाही.
पुढचं बघू, पुढचं बघू काय करायचं, पुढं बघू काय,
आता पुढचं काय बघायचं काय?
पुढं बघू काय करायचं.
काय नाही आज स्पेशल बघा, मटकीची आमटी. खूप छान. मग आज येतो जेव्हा. ओ या की, या या. बहिणीकडे येत नाही का तुम्ही? म्हणला ना कळंबोलीत माझी बहीण आहे. बहिणीच्या घरी येत नाही का कधी?
काय एकच्या गावात
बहिणीच्या घरी आल्यावर या की आमच्या घरी.
माझ्याकडे माझे अरे शाळेत
असू दे, असू दे, ठेव. चल चल पुढं चल.
ती गाडी आहे या शाळेतली. थोडं तुला
सोडू दे म्हणतो तो.
हा शाळेत शाळेत घेणार नाही तुम्ही.
पण करायचं. आता आपण
आईला.
आता एक कुठे जायचं?
आईला.
एक कुठे जायचं?
तू कुठं जायचं बघू, चल खेळ तू.
कांद्याची पातीची तयारी चालली उद्याच्या डब्याची सकाळची. त्यांना डबा द्यायला लागतो ना सकाळचा, त्याची तयारी चालली.
काय असं बोलत नाही. मला ते मला त्यानंतर
बोला, तिघ जण आहेत वर्सेसीत, बोला.
काय काय संपलं
अवघड आहे बाबा. मग बाहेरून काय बघताय नुसतं?
गावला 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 की
निळं चेंज करा.
गावला का?
निळं चेंज करा.
हा
मला तुम्हाला
चेन नाही, चेन नाही. नाही तर जा तिकडे मागे.
काय करायचं आता? करायचं काहीतरी ना.
नीला चलो. नीला देत असेल तर ठेवते.
काय
निळं दे, निळं. बघू एकदा कसं होतं.
काय नाही खेळलं.
हम्म, बाबा.
काय काय लाईव्ह तर रात्रभर चालू असते त्या, नुसते चालू करून ठेवते ती. कुठं नसतंय त्याच्या कोणी एक दोन माणसं असते ती नुसती.
आयाला वर येऊ का? आया, आयाला वर येऊ का? आया दुसरे बाबाचे. आया दे लाईव्ह वर
ये की
हम्म.
बोलायचं. काय लाईव्ह वर करायचंय, बोलायचंय?
जा आधी, कोण नाही,
हम्म, हम्म, हम्म. काय समजव, काय समजव.
कोणच नाही.
इथं आईला यायचंय, आईला यायचं इथं.
काय कालवा. आणि आताच्या लाईव्ह नवीन झाले चालू, आवाज पण म्यूट करता येत नाही. पहिला म्यूट तर करा येत होता.
चुप आणि चुप चल चुप.